बाबासाहेब आंबेडकर यांना मी नमन करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करते. आदरणीय मंचवर उपस्थित ज्यांना आणि आपले भगवेला अचलपूर मतदारसंघ मध्ये ज्याही कार्यकर्त्यांनी काम केलं असे आमचे तुमचे आमचे सगळ्यांचे लाडके आमदार प्रवीण भाऊ तायडे यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. आमचे प्रमोद दादा कोडे, कुंदनभाऊ यादव, कुंदन भाऊला अभिनंदन दुसऱ्यांदा शहर अध्यक्ष म्हणून निवडून आल्याबद्दल मनापासून कुंदन भाऊचं अभिनंदन करते. सुधीर भाऊ असे, सुधीर भाऊ, आपण सगळे कामच करतो. परीक्षा आताही मुलं एवढे उन्हात परीक्षा देत आहे, त्याच पद्धतीने आपण सगळे सुद्धा परीक्षा देण्यासाठी एक भारतीय जनता पार्टीमध्ये कार्यकर्ता म्हणून काम करत आहे. आमचे शंकर भाऊ, गजानन दादा, विशाल भाऊ काकड़, आनंद भैया, चांदूर बाजार में फिर एक बार हमारे नगर सेवक और हिंदू के लिए लड़ने वाले ऐसे आमचे टिकू भैया, आपका भी दिल से बहुत बहुत अभिनंदन. रितेश दादा, अतुल दादा वाट, रुपेश दादा ढेपे, रुपेश दादा तुमचं योगदान भारतीय जनता पार्टीमध्ये, तुमचं प्रमोद दादाचं, बरेचसे लोकांचं, आम्ही तर नवीन आहे पण तुमचे सगळ्यांचे योगदान खूप वर्षापासून भारतीय जनता पार्टीमध्ये आहे. तर आपण सगळे मिळून येणाऱ्या काळाचे सगळे जेही आपल्या विचारात आहे भारतीय जनता पार्टी ते सगळे स्वप्न पूर्ण करतील, एवढंच मी तुम्हाला सांगू शकते. रमेश दादा, तालुका अध्यक्ष चांदूर बाजार, विनीता ताई हमारी, आप अकेली हो, सिंधी समाज से बिलोंग करते हो, मेहनत करते हैं. सिंधी समाज से बहुत कम लोग बाहर निकलते हैं, एज ए फीमेल आप निकले हो, आपका भी दिल से मैं बहुत बहुत अभिनंदन करती हूँ. डॉक्टर देशपांडे ताई, उपेंद्र दादा बछले, नैना ताई जोशी, रवींद्र भाऊ गवई, हर्ष दादा, मनीष भैया अग्रवाल, वो कितने भी स्वाभिमान में रहे, जान तो उनकी भारतीय जनता पार्टी में ही अटकी हुई रहती है हमेशा. हमारे मनीष भैया, बंटी भैया, बाळासाहेब दादा, बाळू भैया वानखेडे, शाह भैया, डागा भैया आणि जेवढेही माझे कार्यकर्ता आहेत, रुपेश दादाजी विशेष आमचे तिथे बसलेले आहे, आमचे स्वाभिमानचे कार्यकर्ता खाली बरेचसे बसलेले आहे, बबलू आहे आणि आमची ताई इथे बसली आणि सगळे आमचे भारतीय जनता पार्टीचे जेवढेही कार्यकर्ता आणि जे भगवेला मानणारे जेवढेही कार्यकर्ता आहे त्यांना आम्ही इथे नाही इथे घेऊन चालणार आहे, कारण भगवा आमचे सगळ्यांची शान आहे. आणि जे कार्यक्रम आज आपण ठेवलेला आहे रोजगार मेळावा. रोजगार मेळावा हा मुलांच्या भविष्यासाठी सगळ्यात चांगली पहल या अचलपूर मतदारसंघामध्ये आमचे आमदार साहेबांनी, प्रवीण दादांनी इथे केलेली आहे की आपण किती लोक याच्यामध्ये सक्सेस होईल. जेवढे यंगस्टर इथे उभे आहेत त्यांना एवढाच विश्वास देऊ शकते, किती लोकांना जॉब अपॉर्च्युनिटी दिली. आज तरी 300 लोकांना अपॉइंटमेंट ऑफर लेटर त्यांना आज आपण त्यांच्या हाती देतो आहे. पण त्याच्याही नंतर, कारण 1700 1800 2000 मुलं इथे आपली ऑनलाईन ऍप्लिकेशन इथे सबमिट करत आहे, तर त्याच्यापैकी 300 मुलांना जरी ते आज ऑफर लेटर भेटली आणि भविष्य त्यांच्यासोबत. मुझे इतना जरूर पता है, मैदान कौन जीतता है वो मुझे पता नहीं है कि फाइनल में कौन जीतेगा, पर मैदान में आकर खड़े रहकर अपनी पहचान बताना. और आज जितने भी विद्यार्थी यहाँ पर आए, सर्टिफिकेट हातात घेऊन 44 डिग्री मध्ये इथे येऊन त्या रांगेत उभे राहून आपला परिश्रमाची सुरुवात केली, त्या मुलांसाठी सगळ्या मोठ्या लोकांनी जोरदार टाळ्या मारून त्यांचं अभिनंदन केला पाहिजे. दरवेळी जेव्हाही रोजगार मेळावा होतात तर आमचे शहरांमध्ये होतात, अमरावतीमध्ये, सांस्कृतिक भवनमध्ये ते घेण्यात होतात. पण एक तालुक्याचे ग्रामीणचे आमदार म्हणून जेव्हा ग्रामीणच्या मुलांना प्रोत्साहन करण्यासाठी काहीतरी नवीन मी सुरू केला पाहिजे, रोड, नाली, ब्रिज हा सगळे लोक करा, कारण फंड भेटते आम्हाला, पण त्याच्या अलावा तुमच्या मुलांचं भविष्य बनवण्यासाठी जो प्रयत्न करते त्याच्या प्रयत्नात आपण सगळे कार्यकर्त्यांनी त्याच्या पाठीशी उभे राहून त्या आमदाराला सपोर्ट केला पाहिजे की आमच्या मुलांच्या भविष्याकरिता आणि ग्रामीणच्या मुलांच्या भविष्याकरिता नवीन पहल जर कोणी करते त्याच्या मनापासून आपण सगळ्यांनी अभिनंदन केला पाहिजे. आणि त्याचकरिता मी आज इथे या कार्यक्रमाला आली आहे. जीत हार कब होगी, कैसे होगी, ना विद्यार्थियों को, स्टूडेंट को पता है ना मुझे पता है, पर मुझे इतना जरूर पता है, अगर एजुकेशन आपने हाथ में ली है तो एजुकेशन आपको कभी गिरने नहीं देगी. आज नहीं तो कल आपका भविष्य आपका एज्युकेशन जरूर बनाएगी. तर मी सगळे मुलांना एवढी जरूर नक्की विनंती करेन की छोटा बड़ा कुछ नहीं होता, जिंदगी में शुरुआत करने को महत्व देना चाहिए. काही मुलं बरेचसे काय विचार करतात की भाई छोटा काम है, मुझे नहीं करना है, लहान कामपासून कसं सुरुवात करू, लहान काम केला नाही तर मोठं तुम्हाला भेटत नाही, तर तुम्ही कुठे जाणार आहे? अगर छोटे से आपने शुरुआत की तो ये जरूर पता है कि आज मैंने अगर छोटे से शुरुआत की है तो 4 दिन का अनुभव लेके बड़े कंपनी में मैं जब जाऊंगा तो बड़ा कंपनी मेरे बारे में जरूर विचार करेगा कि इसने स्ट्रगल करके इतने साल इसने वो कंपनी में काम किया है तो कुछ ना कुछ जरूर सीख के मेरे पास आएगा. छोटा रहो कि बड़ा रहो, सुरुवात करने को महत्व आहे आणि तुम्हाला सुरुवात करावंच लागेल, कारण तुमचे परिवारांचं भविष्य, तुमच्या भविष्य, इंडिपेंडन्सी हा सगळे तुमच्यावर अवलंबून. नाही तर बरेचशा लोक म्हणतात, अरे ऊन आहे, कोण जाईल? बापाकडनं आईकडनं आयफोन घेऊन घेतात, बापाला गावात म्हणतात की बुलेट पाहिजे, गावात मला माझी शान दाखवायची आहे. ती शान बापाची नाही, तुमची शान जर तुम्हाला बनवायची आहे तर तुम्हाला उन्हाचे चटके घ्यावंच लागल, तुम्हाला उन्हात येऊन रांगेत राहावंच लागल, तेव्हा कुठे जाऊन तुमचे नावाची शान तुम्हाला भेटेल. नाहीतर माँ बाप तो किसी के कम नहीं करते. मजदुरी करूनही आई वडील येऊन फाटले कपडे घालतात, पण पोरांना सगळ्यात सुंदर कपडे आणून देतात. ते तुमची त्याच्यात शान नाही, ती शान आई बापांनी तुम्हाला दिलेली आहे, वरदान म्हणून देवाने तुम्हाला आशीर्वाद दिला आहे. स्वतःचे खरीदून. पता नहीं कितने बच्चे यहाँ पर बैठे हैं. मैं काम करते करते कभी कभी थक जाती हूँ, नाराज हो जाती हूँ, पर अपनी नाराजगी के सामने जब हजारों लोगों का प्यार देखती हूँ ना, फिर ऐसा लगता है नहीं, नवनीत उठना है, बाहर निकलना है और लड़ना है, फिर उसी ताकत से मैदान में खड़े रहना है और वो मैदान जीत के भी वापस आना है और उसी जोश के साथ फिर निकलती हूँ. जर मी करू शकते, 44, 46 डिग्रीमध्ये जर मी उन्हाचे चटके घेऊ शकतात, मुलं तुमचं भविष्य आमच्यापेक्षा खूप सुंदर आहे. फक्त हिंमत तुटू देऊ नका. डिग्र्या हातात आहे, तो डिग्री तुम्हाला एक दिवस तुमचे जीवनाचा सगळ्यात मोठी पाऊल ते डिग्रीच तुम्हाला करल. तुम्हाला फक्त कष्ट करायचे आहे. आणि जेवढेही मुलं इथे बसलेले आहे ना, मुला आई वडिलांना काय करतात, आई वडिलांना ऍडव्हान्टेज घेतात ग्रँटेड की बाई ठीक आहे, कोणी नसेल तर माझे आई वडील करून देतात. पण ज्यांचे आई वडील नसतात ना, त्यांना विचारा की किती परिश्रम जीवनात असते. म्हणून नेहमी आई वडिलांचे रिस्पेक्ट करा. त्यांचा फोन आला तर त्यांना अवॉइड करू नका. त्यांनी जर काही म्हटलं तर त्याला सिरियस घ्या. त्यांनी जरा तुमची साथ द्यायला म्हटलं तर त्यांचं विचार एकदा ऐकून घ्या, कारण त्यांच्याशिवाय जीवनात आपल्यासाठी दुसरा कोणीच नसते. तेवढाच फक्त तुम्ही मात्र जेवढे विद्यार्थी इथे बसलेले त्यांना माझं एक मोठी बहीण म्हणून, बहिणी म्हणून तुम्हाला माझी सल्ला आहे. पण प्रवीण भाऊ, आमची भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीने पूर्ण मतदारसंघामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये काम करतात आहे, पहलगामचा जे इन्सिडेंट जे काही दिवसा पहिले झालं, सगळ्यांचे मन दुखवणारे होता, सगळ्यांचे निषेध करणारे होते. कारण जेव्हा पहलगाममध्ये एवढी मोठी घटना होते, दुर्घटना होते, 6 दिवसाच्या लग्नाची बाई समोर त्याच्या नवऱ्याला जेव्हा मारण्यात येते, एक बाईचे नवऱ्याला आणि त्याच्या मुलाला डोळ्यासमोर, त्या आईचे, त्या बाईच्या समोर परिवाराचे दोन्ही माणसाचे डोक्यात जेव्हा गोळी झाडण्यात आल्या, जेव्हा त्यांनी म्हटलं की कलमा वाचा, कलमा वाचता येत नव्हता, तर त्यांना म्हटलं की हिंदू एक तरफ हो जाओ, मुसलमान एक तरफ हो जाओ, तर आमच्यासारखे हिंदू त्यांनी गोळ्या घेतल्या पण कलमा वाचायला ते तयार झाले नाही. त्या पद्धतीचं आम्ही सगळ्यांनी, अरे पैसे किसने कितने कमाए हमारे जिंदगी में, जिसने हमें जिंदगी दी, ये हिंदुस्तान दिया, हिंदुस्तान की मिट्टी दी, अगर वो हिंदुस्तान के लिए तुम ईमानदार नहीं रह सकते तो हिंदुस्तान में रहने का भी अधिकार तुम लोगों को नहीं है. और वो भगवा यहाँ लगाकर हम लोगों को निकलना है. अरे भुट्टो म्हणते जे सिंधु नदी हमारा, अरे वो क्या बोलता है भुट्टो, बोलता है कि हमारी पानी अगर बंद किया तो उसी नदी में हिंदुस्तान के हिंदू लोगों का खून हम उस नदी में बहेंगे. अरे तुम्हारे पूरे पाकिस्तान में इतनी ताकत नहीं कि हमारे हिंदुस्तान को दूसरी बार तुम हाथ उठाकर भी देख सको. हमारे देश में एक शेर बैठा है, उसका नाम प्रधानमंत्री नरेंद्र मोदी और अमित शाह यहाँ पर बैठा है. अरे अभी तो सिर्फ पानी बंद किया है, तुम्हारा दाना भी हमारे देश से वो भी आने वाले समय में बंद करेंगे, पानी से भी मारेंगे, दाना पानी सब बंद करेंगे. अरे जिसने हमारे लोगों को, प्रवीण भाऊ, बरेचसे लोक म्हणतात आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे लोक आहे, संविधानवर चालणारा हा देश आहे. ते काय म्हणतात, तेव्हा त्यांनी विचारलं नाही तुम्ही माळी आहे, तुम्ही कुणबी आहे, तुम्ही मराठा आहे, तुम्ही तेली आहे, तुम्ही बौद्ध आहे, तुम्ही SC आहे, तुम्ही मागासवर्गीय आहे. त्यांनी दोनच शब्द वापरले की तुम्ही मुस्लिम आहे की हिंदू आहे. आपण सगळ्यांना एकी करावं लागेल. जर त्यांना एक आहे, त्यांना जर त्यांचे 12 जाती नाही तर आमच्या मध्ये फक्त हिंदुस्तानी राहायला पाहिजे. त्याच्यामध्ये आपण कुठे भेदभाव करू नका. जय भीम बोलो, जय श्री राम बोलो और मैदान में कूदो. जो हिंदुस्तान का हाथ उठाएगा उसकी आंखें निकाल के बाजू में रखो, वो हिंदुस्तानी की जरूरत है हिंदुस्तान में. इतना याद सब लोगों ने रखना चाहिए. आज प्रवीण भाऊ तुम्ही आमच्या रक्त गरम आहे, कारण आम्ही ज्या मुलांना 9 महिने बाळांना आमच्या पोटात.
ठेवतो त्या बाळांना त्या आईसमोर गोळी मारण्यात आली, तर ती आई म्हणून काय दुःख माझ्या मनात असा, अरे तिच्या नावाचं सिंदूर या डोक्यावर लावून कुंकू लावून जेव्हा मी बाहेर निघतो, त्या बाईसमोर त्या नवऱ्याची हत्या जेव्हा करण्यात आली, अरे त्या पोरांचे कपडे काढेपर्यंत तुम्ही त्याचे चेक करून त्यांना गोळ्या झाडण्यात आल्या, तेव्हा हिंदुस्थान व्यक्तीला असं वाटत होतं की हा माझ्या कुटुंबासोबत झालाय. पण मुझे हमारे प्राइम मिनिस्टर नरेंद्र मोदी जी पे पूरा विश्वास है. भुट्टो जैसे कितने भूज कर भुट्टे जैसा चबा लिया है इस देश ने, वो भुट्टो ने याद रखना कि जिस दिन इस देश को भुट्टो ने दो परिवार को गंवा दिया है, तो ये भुट्टो को भी भुट्टो जैसा चबाने का काम इस देश के प्राइम मिनिस्टर करेंगे. अरे तुम क्या हम लोगों को मारेंगे? हमारी जीडीपी काय माहिती आहे त्यांची? पाकिस्तानची जीडीपी काय सुधीर भाऊ? आपला आईपीएल है ना, हमारा आईपीएल है ना, आईपीएल, उससे भी 10 करोड़ कम का बजट उनका जीडीपी है साल का पाकिस्तान का. और वो आंख किस पे देख रहे हैं? हमारे हिंदुस्तान पे. अरे हमारी आंखें यहां से यहां हुई ना तो पाकिस्तान पूरा उड़ जाएगा. जब इतना जूना करार सिंधु नदी का बंद कर सकते हैं तो हमारे देश के प्राइम मिनिस्टर हर वो चीज कर सकते हैं जो हिंदुस्तान के दिल में. अरे माझा पोट्टा किती लहान आहे, किती लहान आहे माझा पोट्टा, 8-9 वर्षाचा आहे माझा मुलगा. जब मैंने उसको पूछा कि बेटा तू कलमा पढ़ेगा या क्या करेगा, बोले मैं कट्टर हिंदुत्ववादी हूँ, गोली खाऊंगा पर मैं अपने मुंह से अपने आप को मुसलमान नहीं बोलूंगा. मी फक्त आज एवढंच सांगायला आली की ज्या मुलांसाठी रोजगार आम्ही इथे ठेवलेला आहे, पण आपण सगळे कार्यकर्ता आहे. मी जेव्हा प्रवीण भाऊसाठी झेंडा हातात घेऊन फिरली ना, तर तो फक्त प्रवीण भाऊसाठी नव्हता. या मतदारसंघामध्ये जे अन्याय होत होता, जे भगवाचा अपमान होत होता, गणपतीमध्ये पत्थरबाजी होत होत्या, आमचे मुलांना उचलू उचलू ते दंगे करतात म्हणून त्यांना जेलमध्ये टाकण्यात येत होता, त्याकरिता आम्ही जीवाचा रान केला आणि तुम्ही सगळ्यांनी साथ दिली म्हणून प्रवीण भाऊ आमचे आमदार या मतदारसंघामध्ये झाले. आणि मला पूर्ण विश्वास आहे, आज तर फक्त आम्ही मेळावा, रोजगार मेळावा मुलांच्या भविष्य करिता लावला आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये आम्ही फिन्नी मिल जे बंद पडलेली आहे त्याची सुद्धा लवकर आम्ही मीटिंग लावणार आहे आणि ती फिन्नी मिल सुरू झाली पाहिजे. जेही रोजगार करणारे तिथे लोक आहे, जे मजदूर आहे, त्यांची सुद्धा ऐकूयाच आम्ही, कारण ते आमच्या परिवारातले लोक आहे. आम्ही काम लोकांनी या मंचावर उभे आहे. आमदार की सिर्फ सिर्फ शुरुआत थी, ये तो सिर्फ झांकी है. पिक्चर अचलपुर परतवाड़ा की. तो आप सभी लोग, जेवढे लोक खाली बसले आहे ते लहान आणि जे वरती बसले आहे ते मोठे, असं कुठेही नाही आहे. जर कार्यकर्त्यांनी मेहनत केली नाही तर आमच्यासारखी लोकांना मंचावर यासाठी जागा उरत नाही. म्हणून आमचे जेवढेही लोक मंचावर आहे, आमच्यापेक्षा तुम्ही सगळ्यात महत्व आहे, कारण बिना अपेक्षाने, बिना काही लालूचनी तुम्ही ज्या करिता जगत आहे त्याच्यासाठी नवनीत राणाचा नेहमी तुम्हाला लोकांना सलाम राहील, कारण तुम्ही भगवेसाठी जाण करणारे आणि भगवेसाठी जगणारे लोक आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये पहिली तारखेलाही अजून बरेचसे कार्यक्रम आमचे रवी भाऊचे आहे, पण उद्या रवीजीचा वाढदिवस आहे. वाढदिवस काही आपण साजरा करत नाही, पण जनसेवा म्हणून आपण सांस्कृतिक भवनमध्ये मोठं एक शिबिर आपण केलेलं आहे, हेल्थ कॅम्प. त्याच्यामध्ये मेमोग्राफी पासून, लेडीजचे मेमोग्राफी पासून, बुजुर्ग लोकांचे नी रिप्लेसमेंट पासून, जेवढंही आरोग्यामध्ये येतात, हार्ट स्पेशलिस्ट पासून सगळी गोष्टी तिथे चेकअप होणार आहे. जर कोणाला प्रॉब्लेम आला तर त्याचे पूर्ण ऑपरेशन करण्यासाठी त्यांना जिथे जिथे न्यायची गरज पडेल ते सुद्धा पूर्ण खर्च आपण करणार आहे. ज्यांनाही असं वाटते की त्यांची health checkup is very important, खूप महत्वाचं आहे, म्हणून ज्यांनाही असं वाटलं की उद्या सकाळी 10 वाजतापासून सांस्कृतिक भवनला जनसेवा, रवीजींचा वाढदिवस आपण जनसेवा म्हणून तिथे करत आहे, तर आपण सगळे या रवीजींनाही आशीर्वाद द्यायला आणि ज्यांनाही हेल्थ चेकअपची गरज आहे त्यांना नक्की तिथे व्हिजिट करून आपले हेल्थची चेकअप करून घ्या. मी एवढंच म्हणत, पता नहीं मुझे इतनी खुशी तो जरूर है, जो जो मेरे सामने आया था लोकसभा में, मेरा पराभव पूरे जिले में सिर्फ 10,000 वोटों से हुआ था, पर तुम लोगों ने उनकी सही जगह उनको दिखा दी है, तो उसके लिए तुम्हारा सभी का दिल से बहुत बहुत धन्यवाद करूंगी कि अगर तुम मेरे साथ नहीं होते तो ये जिले में इतिहास पहली बार भारतीय जनता पार्टी ने अपना रचा है और इतिहास में पहली बार 8 से 7 जगह ये महायुति को इस जिले में मिली है, तो इसका क्रेडिट आप सभी को जाता है. आमचे देवेंद्र फडणवीसजी पूर्ण महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीने काम करत आहे आणि आमची अमरावतीची एअरपोर्ट, आज जे रोजगार मेळावा आपण घेतला त्याच्यासोबत कनेक्टेड सगळ्यात मोठा मुद्दा म्हणजे एअरपोर्ट होता.
एअरपोर्टसाठी खूप प्रयत्न केले आणि एअरपोर्टची सुरुवात करून घेतली. फ्लाईट टेक ऑफ होत आहे, फुल फ्लाईट आपली चालली आहे. तर येणाऱ्या काळामध्ये जेव्हा फ्लाईट्स वाढल तिथे सुद्धा नवीन एअरपोर्टमध्ये खूप सारे जॉब अपॉर्च्युनिटी आपल्या मुलांना येणाऱ्या भविष्यामध्ये भेटल. माझी सुरुवात होती, मैदान से हारे हैं, जिंदगी से थोड़ी हारे हैं. अरे जिंदगी भी बाकी है और सांसें भी बाकी हैं. आखिरी सांस तक ये मैदान में उसी तरीके से डटे रहेंगे. काही लोकांना वाटते की नवनीत राणा विधानसभामध्ये हिस्ट्री करून दाखवली, नवनीत राणा निवडून आणलं. अरे अभी तो मेरी शुरुआत है, अभी तो 2000 लोकसभा, परत कोणती वर्षाचं लोकसभा. जिसने हमको बाहर रखा उसको हमने वहां से बाहर रखा, बस इससे ज्यादा जिंदगी में और कुछ नहीं. मैदान में उतरे हैं तो मारने से और मरने से नवनीत राणा डरती नहीं. अब हारी हूँ, अगली बार फिर ताकत से आप बाहर निकलेंगे. तब तक हमारे प्रवीण भैया को उनके पूरे 5 साल, प्रवीण भैया फक्त एकचदा नाही आहे बरं, तुमचं एक काम मी सांगते लोकांना, आमचा आमदार किती गरीब माणूस होता आणि आताही त्याच पद्धतीने 5 महिन्यामध्ये मला अजूनही समजत नाही मी आमदार झाला म्हणून. ज्या दिवशी फॉर्म भरायचं होतं, कोणाला माहिती मी पाहिला रुपेश दादा बाईकवर, काळा बॅग होता त्यांच्या हाती आणि यांना मी
पंचवटी चौक, गाडगेनगर चौक.
फॉर्म भरण्याच्या दिवशी तुमच्या आणि आमच्यासारखा माणूस पाहिजे होता की नाही पाहिजे होता? त्याच पद्धतीने हे व्यक्ती होते. ज्या दिवशी यांच्या हातात ते काळा बॅग आणि एक बाईकवर दोन्ही टांगा एक तिथे बसून मी म्हटलं हे इमानदार आमदार बनून या मतदारसंघाचा. आणि त्याच्यानंतर अजून ताकदीने सुरुवात केली आणि आम्ही एवढं हसलो त्या दिवशी गाडीमध्ये, तुम्हाला माहित नाही, मला फोटो काढण्याचा वेळ भेटला नाही तर तुमची त्या दिवशी फोटो व्हायरल केली असती. फॉर्म भरायला आमदार चाललेला एवढ्या मोठ्या पक्षाचा, ज्याच्या पक्षाच्या तिकीट यांना भेटला आणि त्या व्यक्ती त्या बाईकवर बसून ते फॉर्म भरायला चालले आहे. म्हणून प्रवीण भाऊ, बहीण म्हणून तुम्ही मला बोलवता आणि बहीण म्हणून मी तुमच्यासाठी खूप इमानदारीने काम केलं. मला तुमच्याकडनं काहीच अपेक्षा नाही, फक्त जेवढेही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता, जेवढे पदाधिकारी, स्वाभिमानचे जेवढे पदाधिकारी आहे, आपण सगळे एक आहे, फक्त नाव दोन आहे. सगळे भारतीय जनता पार्टीचे छोटे मोठे कार्यकर्ता सगळ्यांचे काम करा. काम झालं, त्यांच्या खांद्यावर हात ठेवा की तू काळजी करू नको भाऊ, मी तुझ्या सोबत आहे. फक्त एवढंच तुम्ही सांगा, मला एवढीच अपेक्षा तुमच्याकडनं आहे, याच्यापेक्षा जास्त तुमच्याकडनं.
काहीच अपेक्षा नाहीये आणि इमानदारीने तुम्ही पूर्ण करताय एवढाच विश्वास तुमच्यावर ठेवते. नगर परिषद, नगर पंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती येणाऱ्या काळामध्ये इलेक्शन आहे. अपनी अपनी कमर बांध लो, ये टेक ऑफ होने वाला है और अभी से अपने आप अपने सबको उसकी शुरुआत करना है. सिर्फ एक झंडा नहीं, इस झंडे के बाद हर झंडा में सिर्फ भगवा दिखना चाहिए, सिर्फ उतना याद जरूर रखना. आणि सगळे मुलांना त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी खूप खूप शुभकामनाएं. अगर आज किसी का नंबर नहीं लगता है तो अपसेट मत होना. जिंदगी बहुत बड़ी है और बहुत खूबसूरत है, वो आपका इंतजार कर रही है. सिर्फ डेडिकेशन से आपने आगे बढ़ना, वो खुद रास्ता आपके लिए बनाएगी. बस इतना ही आपको कहती हूँ और सभी को दिल से बहुत बहुत शुभकामनाएं बच्चों को देती हूँ. धन्यवाद. भारत माता की, भारत माता की. ताई तुमचंही खूप खूप धन्यवाद.
नवनीतताई लवकरच खासदार व्हायचं आहे तुम्हाला, आमच्यासाठी खासदारच आहे तुम्ही. यानंतर आज ज्यांना नियुक्तीपत्र मिळाले आहेत ताबडतोब त्या काही लोकांचे नियुक्तीपत्र माननीय नवनीतताईंनी त्यांना द्यावी अशी मी त्यांना विनंती करते. मी नाव वाचेल, त्यांनी पटकन धावत यायचं आहे. मिस्टर हर्षल उमेकर, हर्षल उमेकर,
आपलं लग्न 1 तारखेला आहे ना? कुठं आहे? मुलगा कुठं आहे?
कौशल जोशी,
कार्यक्रम दुसरा 2 तारखेला किती वाजता? सकाळी किती वाजता?
श्रुती भस्मे,
2 तारखेला
श्रुती भस्मे, तुषार फुकटे,
अरे.
कौशल जोशी, जोशी, उमेकर, हा तुषार फुकटे, भूमिका राजगिरे, उमेकर आलाय का? उमेकर प्लीज या ना. श्रुतिका ठाकरे, निकिता ठाकरे,
ज्या विद्यार्थ्यांची नावं घेतात त्यांनी त्वरित स्टेजजवळ यायचं आहे.
स्नेहल सावळे, राणी मेहरे, शुभम मेहरे, लवकर लवकर ये. राणी मेहरे, ये ना बेटा, पटपट यायचं आहे, ये इकडनं. शुभम मेहरे, धीरज बिसने, धीरज बिसने, गौरी बिसने, गौरी बिसने, हर्षल चपारिया, हर्षल चपारिया, मंथन सोनकर, मंथन सोनकर, भावेश काटोलकर, भावेश काटोलकर, राहुल डोईफोडे, राहुल डोईफोडे, आदेश विके, उज्ज्वल ढोले, अमन ढोले, सागर वानखडे, करुणा कौशे, अंकुश लोळे,
बस आता झालं ना.
वैशाली करडे, मराठे आशेष, अमित काकडे, रजत गायकवाड, प्रथमेश कारंडे. बाकीच्यांचे.
बाकीच्यांचे प्रमाणपत्र देण्यात, नियुक्तीपत्र देण्यात येतील. थांबा, प्रवीण भाऊ देतात, थांबा, जाऊ नका कोणी, थांबा. मी परत बोलवते सगळ्यांना, सगळ्यांनी थांबायचं आहे. प्रवीण भाऊच्या हाताने तुम्हाला नियुक्तीपत्र मिळतील, गडबड करू नका.
ज्या विद्यार्थ्यांची नावे इथं घेण्यात आलेली होती त्यांनी एक अर्ध्या तासानंतर इथून आपली ऑफर लेटर घेऊन जायचं. तर सध्या इथे गर्दी करू नका, जेवण वगैरे करून या. सर्व भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना विनंती करण्यात येते की त्यांनी सुद्धा जेवण केल्याशिवाय जाऊ नये आणि कार्यक्रम हा संध्याकाळी 6 वाजेपर्यंत चालेल. जेवण केल्यावर परत इथेच यायचं.
फोटो वोटो घेतले
सगळ्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना महत्वाची सूचना आहे की त्यांनी जेवण केल्यावर परत कार्यालयामध्ये यायचं.
तुझा